दिनांक 13 ऑक्टोबर रोजी अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य नाशिक व नाशिक इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमा यांच्या संयुक्त विद्यमानाने सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षेच्या अंतर्गत जनजागृती कार्यशाळा आयोजित केलेली होती. सदर कार्यशाळेचे अध्यक्ष माननीय नामदार श्री नरहरी झिरवाळ, मंत्री महोदय, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य हे होते. तसेच सदर कार्यशाळेला श्री आशिष नहार, अध्यक्ष निमा, वैभव नागसेठिया निमा, श्रीमती अर्पणा फरांदे, संचालक अश्वमेध प्रयोगशाळा नाशिक उपस्थित होते. सदर कार्यशाळेचे प्रास्ताविक श्रीमती अश्विनी पाटील, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य नाशिक यांनी केले. आशिष नहार, अध्यक्ष निमा यांनी माननीय नामदार श्री नरहरी झिरवाळ, अन्न व औषध प्रशासन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यासमोर अन्न व्यावसायिक चालकांच्या अन्न व्यवसायातील अडचणी मांडल्या व नाशिक येथील अन्न व औषध प्रशासनाची प्रयोगशाळा लवकरात लवकर कार्यान्वित करण्याची विनंती केली आहे. सदर कार्यशाळा दरम्यान अर्पणा फरांदे, संचालक अश्वमेध प्रयोगशाळा नाशिक यांनी प्रयोगशाळेतील अन्नपदार्थांच्या विश्लेषणाबाबत, विनोद धवड, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य नाशिक यांनी अन्न सुरक्षा मानदे कायदा 2006 व श्री मनीष सानप, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य नाशिक यांनी सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षा या मोहिमेदरम्यान अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य नाशिक कार्यालयाने केलेल्या कामकाजाची माहिती दिली आहे. सदर कार्यशाळेचे अश्वमेध प्रयोगशाळा नाशिक यांनी घरच्या घरी अन्नपदार्थांमध्ये भेसळ ओळखण्याकरिता प्रात्यक्षिके दिले. तसेच के के वाघ फूड टेक्नॉलॉजी महाविद्यालय नाशिक या महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर केले. तसेच माननीय नामदार नरहरी झिरवाळ, मंत्री अन्न व औषध प्रशासन मंत्री यांनी प्रयोगशाळा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे 250 कोटींचा निधी मंजूर झालेला असून लवकरच राज्यातील चारही प्रयोगशाळेचे काम पूर्ण करण्यात येईल असे सांगितले. त्यांनी सध्या उपलब्ध असलेल्या मनुष्यबळातून अन्न व औषध प्रशासनाचे जे कामकाज चाललेले आहे त्याबाबत समाधान मानले असून नव्याने नियुक्त झालेले अन्न सुरक्षा अधिकारी यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. सदर कार्यशाळा यशस्वीपणे पार पाडण्याकरिता निमाचे सर्व पदाधिकारी व अन्न औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य नाशिक कार्यालयाचे सर्व अधिकारी यांचे सहकार्य लाभले.
लगीन करण्याची ग लय वाटते भीती, लगीन करण्याची लय वाटते भीती, म्हणजे लवकर लगीन करण्याची लय वाटते भीती. पोरांचं लेंडार वाढलंय भारी, एक अंगणात एक भुईवरी. किती झाले दोन? पोरांचं लेंडार वाढलंय भारी, एक अंगणात एक भुईवरी, झोळीत झोपलं एक, एक अंगावर पित, पोटात वाढतं एक, एक शाळेत जात.
ते तेव्हा मी सांगत होतो. तर ते कंट्रोलमध्ये राहिलं पाहिजे. तरी थोडंसं त्या काही वेगवेगळ्या शासनाच्या योजनांमुळं थोडंसं कंट्रोलमध्ये आलं गेलं. आज तरी दोन मुलं किंवा एक मुलगी, मुलगा काही असलं तरी.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदा फुले, नाशिक.